स्वराज्याच्या रक्षणासाठी बलिदान देणारे छत्रपती संभाजी महाराज हे युवकांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या जयंती पर्वानिमित्त विदर्भातून धावणाऱ्या पावलांनी दिला हिरवाईचा संदेश. दरवर्षीप्रमाणे यंदाही चांदूरबाजारमध्ये राज्यस्तरीय ग्रीन रन मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. 21 मे रोजी सकाळी 6 वाजता गोसी टोम्पे महाविद्यालय येथून या मॅरेथॉनला भव्य सुरुवात झाली. संभाजी ब्रिगेड विद्यार्थी आघाडी, तालुका शारीरिक शिक्षक संघटना, डॉक्टर्स असोसिएशन आणि टोम्पे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विदर्भातील तब्बल 240 विद्यार्थ्यांनी या मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग नोंदविला.
चांदूरबाजारमध्ये राज्यस्तरीय ग्रीन रन मॅरेथॉन स्पर्धा 4 वयोगटात विभागली होती. पुरुष खुला वयोगट 11 किलोमीटर, 14 वर्षाखालील मुला मुलींसाठी तसेच डॉक्टर, शिक्षक आणि कर्मचारी गटांसाठी 1 किलोमीटर अंतर ठरविण्यात आलं होतं. पुरुष खुला गटात नागपूरच्या सौरभ तिवारीने प्रथम क्रमांक पटकावला. त्याला 11,000 रुपयांचे रोख पारितोषिक देण्यात आलं. द्वितीय क्रमांक नागराज खुरसने आणि तृतीय क्रमांक पियुष मसाने यांनी मिळविला. 14 वर्षाखालील गटात रुद्र निस्तानेने प्रथम क्रमांक पटकावला. सोहम जाधव आणि अनुज दळवी अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर राहिले. मुलींच्या गटात संस्कृती पळसपगार हिने प्रथम, कार्तिकी धरपाळ द्वितीय आणि श्रावणी भटकर हिने तृतीय क्रमांक मिळविला. कार्यक्रमासाठी माजी आमदार बच्चू कडू, प्राचार्य राजेंद्र रामटेके, अध्यक्ष भास्करराव टोम्पे, नितीन चव्हाळे, डॉक्टर तुषार देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
या मॅरेथॉनमध्ये केवळ स्पर्धा नव्हे तर सामाजिक जागृती, पर्यावरण संवर्धन आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रेरणादायी कार्याची आठवण करून देणारा एक सामाजिक सोहळा अनुभवायला मिळाला. स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ घेतलेला ग्रीन रन मॅरेथॉन स्पर्धा एक सामाजिक, शारीरिक आणि पर्यावरणीय सशक्तीकरणाचा जागर बनला. अशाच प्रेरणादायी उपक्रमांसाठी बघत रहा सिटी न्यूज.